नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्री पूजा बिरारी व प्रसिद्ध अभिनेते आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर हे लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याची बातमी काहीच दिवसांपूर्वी सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली होती. मात्र या बातमीवर आदेश बांदेकर यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. मात्र पूजा बिरारीने पहिली प्रतिक्रिया देत नाराजी व्यक्त केली आहे. खरं तर ही बातमी पूजाच्या निकटवर्तीयांनी जाहीर केली असल्याचं पूजाने त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यातच पूजाने पहिली प्रतिक्रिया देत नाराजी जाहीरपणे व्यक्त केली आहे. लग्नाच्या बातमीवर पूजा म्हणते की जवळच्याच व्यक्तींना सोशल मीडियावर कसं पोस्ट करायचं हे चांगलंच माहीत असतं आणि जणू आपल्याला काही कळतच नाही अशा आविर्भावात ते राहतात, असं म्हणत पूजाने नाराजी व्यक्त केली आहे. मात्र सोहम आणि पूजाचं खरंच लग्न होणार का यावर पूजाने काहीच प्रतिक्रिया अजून तरी दिलेली नाही.